Ahilyanagar मध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. शेवगाव तालुक्यामध्ये आखतवाडेतला पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि नदीवरचा पूल पाण्याखाली गेल्यानं इथल्या गावांचा संपर्क तुटलेला आहे. खरं तर अशी सगळी परिस्थिती संपूर्ण मराठवाड्यामध्ये सुद्धा झालेली आहे. तर Ahilyanagar मधून सुद्धा असंच काहीसं चित्र आता पुढे येत आहे. मुसळधार पावसाचा कहर Ahilyanagar जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. शेवगाव तालुक्यामध्ये आखतवाडीमधला पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. अर्थातच नदीवरचा पूल हा पाण्याखाली गेल्यामुळे इतर गावांचा संपर्क मुख्य गावांपासून तुटलेला आहे आणि गावामधल्या जनजीवनावर याचा पूर्णपणे प्रभाव झालेला आपल्याला दिसतोय. प्रभावित झाले संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेकांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे नदीला आलेल्या पुरामुळे, त्यामुळे घर संसार सुद्धा काही ठिकाणी उघड्यावर पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
Zee चोवीस तास.